येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. 21 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत षडरात्रोत्सव चालणार आहे आणि चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदैवत खंडोबा महाराज यांची आराधना करायची. भगवान शंकरांनी जगाच्या कल्याणासाठी, हितासाठी मार्तंड भैरवांचे रूप धारण केले होते आणि त्या दिवसापासून आपण कुलदैवत म्हणून खंडोबांचे पूजन करत असतो. आपल्या संसारिक अडचणी दूर होण्यासाठी खंडोबांची आराधनाही करण्यात येते. आपल्या घरातील मुलाबाळांना कृपा आशीर्वाद लाभण्यासाठी, वैवाहिक जीवन जे असतं त्यांचं सुख लाभण्यासाठी, सुख समृद्धी लागण्यासाठी आपल्या घरात खंडोबांची पूजा केली जाते.
आपल्या घरामध्ये खंडोबांची षडरात्री जी आहे ती आपल्याला पूजन करायची. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये कुलदेवीची पूजा करत असतो, कुलस्वामिनीची पूजा करत असतो, त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये खंडोबांची पूजा होणं खूप आवश्यक असतं. आता बेसिक मांडणी मी तुम्हाला दाखवेल, त्या पद्धतीने आपण ही पूजा मांडून ठेवलेली आहे आणि पुढे पूजा कशी करावी ते सांगेल. तर बघा, तुमच्या घरात जर पूजा करत नसतील, खंडोबांची पूजा करत नाही किंवा घटी बसवत नाही, अगदी साध्या पद्धतीने तामणामध्ये तुम्ही तांदूळ भरून त्या पद्धतीने अभिषेक करून खंडोबांची स्थापना या दिवसांमध्ये षडरात्रीमध्ये त्यांची पूजा आराधना केली तर अतिउत्तम ठरत असते. आपल्या घरामध्ये सांसारिक ज्या अडचणी असतात, नवरा बायकोचं न जमणं, वारंवार भांडण होत असणं, तसेच आपल्या मुलांचे लग्न जमत नसतील, आपल्या मुलांना नोकरीसाठी प्रॉब्लेम येत असतील, या गोष्टी तर असतील, विवाह जो असतो तो होत नसेल, संतती प्राप्तीसाठी सुद्धा अडथळे येत असतील. बऱ्याच ठिकाणी बघा रिपोर्ट हे नॉर्मल असतात नवरा बायकोंचे, तरी सुद्धा त्यांना संतती होत नाही. तर हे कारण जर असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा, उपासना, आराधना करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण कुलदेवीची पूजा आराधना नवरात्रीमध्ये करतो, अखंड दिवा लावतो, होम हवन सगळ्या काही गोष्टी करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील आपण करतो. पण बघा, षडरात्रीमध्ये आपण खंडोबांची पूजा करणं हे विसरत असतो. बऱ्याच घरांमध्ये खंडोबांची पूजा ही केली जात नाही, तर ही चुकीची बाब आहे. बघा, ज्या पद्धतीने आपण आईची सेवा करतो त्या पद्धतीने आपल्या वडिलांची सेवा करणं पण खूप महत्त्वाचं असतं. आणि जर तुम्ही सेवा केली नाही, ही सेवा चुकवली तर तुम्हाला सांगेल, आईची सेवा करणं, आईला पण कुठेतरी वाटतं की वडिलांची सेवा ज्या घरामध्ये होत नाही त्या घरामध्ये त्यांचा सुद्धा कृपाआशीर्वाद कमी प्रमाणात बघायला मिळत असतो. म्हणून थोडी का असेना आपल्या घरात खंडोबांची सेवा या षडरात्रीमध्ये नक्कीच करायची आहे चंपाषष्ठीपर्यंत. तर 21 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत जो कालावधी चालणार आहे ह्या कालावधीमध्ये षडरात्रीमध्ये आपल्याला खंडोबांची आपल्या घरामध्ये उपासना करायची आहे. चला मग आपण स्थापना कशी करायची ते आता बघणार आहोत आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. इथे बेसिक तयारी जी आहे ती मी इथे करून ठेवलेली आहे. एक आपला मातीचा घट असतो तो, एक नारळ, तुपाचा दिवा, एक ताम्हण आपलं असतं, तांब्याच्या ताम्हणामध्ये तांदूळ भरून ठेवायचे आहेत. त्यानंतर नागवेलीची 2 पानं, शंख, इथे माती जी असते ती घ्यायची आहे आणि घंटा, अखंड दीप जो असतो तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या प्रकारे पाट मांडणी करून घेतलेली आहे. आणि त्यासाठी आपल्याला बघा सर्वप्रथम लागणार आहे तर खंडोबांचा टाक जो असतो तो लागत असतो, तो देखील आपल्याजवळ हवा. जर नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात देखील खंडोबांची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला तयारी करायची आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर बघा इथे परडी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. परडीमध्ये माती टाकायची स्वच्छ, ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये टाकत असतो त्या पद्धतीने इथे माती, वेळूची परडी किंवा टोपली जी बोलतात ती घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला सप्तधान्य आता मी इथे टाकलेलं आहे, माती टाका, सप्तधान्य आपण पेरायचं आहे. सप्तधान्य नसेल तर तुम्ही नुसते गहू टाकले तरी सुद्धा चालेल. आणि वरती परत मातीचा एक थर घ्यायचा आहे, या पद्धतीने टाका. त्यानंतर शंख आपल्याला ठेवायचा आहे. जो आपण घट बसवणार आहे तर घटस्थापनेच्या डाव्या बाजूला आपल्याला शंख ठेवायचा आहे, उजव्या बाजूला घंटा ठेवायची आहे. घट जो असतो घटाच्या डाव्या बाजूला इथे आपल्याला अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आसन द्यायला विसरू नका. जोडपानं आपल्याला इथे घ्यायची आहेत. गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला करायची असते. गणपती बाप्पा हे देवघरामधून आपण घेतले तरी सुद्धा चालेल, पण तुम्हाला सांगेल जे घटी बसलेले देव असतात ते हलवत नाही. ज्या पद्धतीने नवरात्रीमध्ये आपण देवी बसवतो त्या पद्धतीने कुलदेव पण आपण घटी बसवणार आहोत. तर हे देव हलवत नाही एका जागेहून, त्यामुळे आपण सुपारी घ्या. जे देव असतात देवघरात ते आपण स्वच्छ म्हणजे रोज आपण त्यांची आंघोळ करू शकतो. फक्त घटी बसलेले देव जे असतात त्यांची पूजा आपण करतो पण आंघोळ करत नाही, म्हणून आपल्याला इथे सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर हा टाक घेतलेला आहे, ताम्हण घेतले. ताम्हणामध्ये आपल्याला थोडी चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा इथे तुम्ही ताम्हणामध्ये जे ताम्हण आपण घेतलेलं आहे ताम्हणामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. इथे म्हणजे हळद टाकली किंवा हळदीने तुम्ही अष्टदल कमल काढले तरी सुद्धा चालेल. आणि त्यावरती आपल्याला जोडपानं 2 ठेवायचे. या पद्धतीने पूर्वतयारी आपल्याला करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, गणपती बाप्पांची आता आपल्याला स्थापना करायची आहे सर्वप्रथम. तर आपण स्थापना करून घेऊ आधी. गणपती बाप्पा जे आहे सुपारी स्वरूपात गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करत असताना त्यांचा अभिषेक आपण करू. इथे ठेवते मी आता. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं 11 वेळा आपल्याला पाण्याने, 11 वेळा दुधाने आणि 11 वेळा पाण्याने या पद्धतीने गणपती स्वरूप आपण सुपारीची पूजा आपण करणार आहोत. ओम गण गणपते नमः. सुपारी आपण काढून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्या. पुसल्यानंतर आपल्याला इथे विराजमान करायचे सुपारीला.
थोडे अक्षदा टाका, नंतर हळदी कुंकू आणि नंतर मग सुपारी आपल्याला ठेवायची. गणपती बाप्पा समजून त्यांना आपण पूजा करतो, म्हणून गणपती बाप्पांचं स्मरण करून ओम गण गणपते नमः म्हणून आपण हळदी कुंकू अक्षदा त्यांना व्हायचं आहे. त्यानंतर त्यांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा खडी साखरेचा नैवेद्य इथे दाखवायचा आहे. ओम गण गणपते नमः. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य दाखवत आहे. या पद्धतीने त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल असेल तर ते अर्पण करा आणि नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांना आपण आराधना करावी की हे गणपती बाप्पा, जी मी घटस्थापना करत आहे त्या घटस्थापनेचं जे काही सेवा उपासना असेल ती माझ्याकडून करून घ्या, निर्विघ्नपणे होऊ द्या, अशी आराधना उपासना त्यांना करायची. तुमच्या कृपाआशीर्वाद राहू द्या. आता आपल्या पूजेला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम जो दिवा असेल दिव्याची आपल्याला पूजा करायची असते. दिवा प्रज्वलित केलेला आहे, ते दिव्याची पूजा करूयात आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. एक फुल आपल्याला व्हायचं आहे. नमस्कार करूया. नंतर शंख जो असतो, शंखाला अष्टगंध आपल्याला लावायचं असतं आणि अक्षदा व्हायचे असतात. हळदी कुंकू वाहत नाही हे लक्षात ठेवा. आणि एक फूल व्हायचं आहे. नंतर घंटा असेल, घंटाची पूजा आपण करूयात. हळदी कुंकू वाहा आणि अक्षदा व्हायचे. घंटा जी असते घंटाला. या पद्धतीने ही पूजा झाली. त्यानंतर आपल्याला बघा, ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम मी सांगते बघा, हा जो घट असतो हा मातीचा घट राहतो आपला. आपण इथे घट घेतलेला आहे. या घटाला पिवळी लोकर जी असते ती 6 धागे ओढायचे आहेत गळ्याला किंवा मग सभोवताली ओढले तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने करा. आणि घटाला आपण हळदीचे 5 बोट जे असतात ते ओढायचे असतात. ठीक आहे, हळदीने आपल्याला ओढायचे 5 बोट. आणि हा घट जो असतो हा आपल्याला इथे ठेवायचा आहे. घट ठेवत असताना यामध्ये पानं जे असतात ते आपल्याला ठेवायचे आहेत. नागवेलीचे पानं किंवा आंब्याचे पानं जे असतात ते ठेवायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण घटस्थापनेला ठेवतो त्या पद्धतीने. यामध्ये आपल्याला पाणी, हळदी, कुंकू, अक्षदा व्हायचं आहे आणि एक फूल आपल्याला टाकायचं आहे तिथे. नाणं, एक सुपारी देखील आपल्याला टाकायची आहे या पद्धतीने. आणि आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर पूजेला सुरुवात करायच्या आधी सर्वप्रथम आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करण्यासाठी जे मंत्र मी सांगणार आहे ते म्हणायचे आहेत. बघा, आचमन करण्यासाठी आपल्याला तळहातावर पाणी घेऊन ते आपण प्राशन करायचं असतं. म्हणून हे मंत्र मी स्क्रीनवर तुम्हाला टाकते. ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा.
हे झालं आचमनाचे मंत्र. त्यानंतर आपल्याला इथे संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपल्या उजव्या हातात पाणी घ्या आणि अक्षदा घ्यायचं, एक फूल आपल्याला घ्यायचं आहे. मी सीमा कौंडिन्य गोत्रात उत्पन्न झालेली, तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणावं. मी एक स्वामी सेवेकरी आहे. माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य शक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे आता अमुक म्हणजे तुम्हाला जेवढे करायचे आहेत पारायण ती संख्या बोलावी. जर करता जे तसं मनात नसेल तर यथाशक्ती तुम्ही म्हणू शकता. तिथे यथाशक्ती संकेत पाठ करणार आहे असा मी संकल्प करीत आहे. हे संकल्पाचं पाणी आपण तामणात सोडून द्यावं. आता जे संकल्पाचं पाणी असेल हे आपण तुळस सोडून कुठल्याही झाडांना आपण टाकू शकतो. आता त्यानंतर बघा आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना आपण या पद्धतीने इथे करणार आहोत. तर आपल्याला आता जो टाक आहे टाकाचा अभिषेक करायचा आहे. तर टाक जो आहे तो आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचा आहे. झोपलेल्या स्वरूपात अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. आता टाक इथे ठेवून आपल्याला टाकाचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे टाक नसेल तर तुमच्याकडे फोटो तुम्ही इथे ठेवू शकतात आणि टाक नसेल तर इथे जे तामण आपण ठेवणार आहोत, बघा हे तामण मी तुम्हाला दाखवलं आधी, तर हे तामण अशा पद्धतीने आपल्याला इथे ठेवायचं आहे. आणि यावरती आपल्याला जर तुमच्याकडे टाक नसेल तर इथे सुपारी स्वरूपात सुद्धा तुम्ही खंडोबांची पूजा आराधना करू शकता. तर जी सुपारी असेल ती तुम्ही अभिषेकसाठी घ्यायची आहे. तर आता अभिषेक करत असताना एक वेळा आपल्याला श्री सुक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा तुम्ही बघा शिवमहिम्न म्हणू शकतो किंवा रुद्री पठण, रुद्राध्यायाचे जे चमक नमक अध्याय आहेत नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये ते म्हणून इथे खंडोबांचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यापैकी शिवमहिम्न किंवा रुद्री पठण कुठलंही एक केलं तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने खंडोबांचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर खंडोबांचा जो टाक असेल तो आपल्याला वरती जे पानं आपण ठेवलेले आहेत तिथे विराजमान करायचे आहे. तिथे विराजमान करण्यासाठी थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि हळद आपल्याला टाकायची आहे.
आणि त्यावरती आपल्याला जो खंडोबांचा टाक आहे तो निद्रा अवस्थेत म्हणजे या पद्धतीने घटी बसवायचा आहे, या पद्धतीने ठेवायचा आहे. ठीक आहे. नंतर खंडोबांना आपण हळद अर्चन करायची, इथे अक्षदा वाहायच्या आहेत. एक फुल आपण पिवळं फुल असेल तुमच्याकडे ते वाहायचं आहे इथे, या पद्धतीने आपण वाहायचं आहे. ठीक आहे. खंडोबांची यथाशक्ती पूजा केलेली आहे. जो आपण टाक ठेवलेला आहे, आता टाक ठेवल्यानंतर हळदी अक्षदा वाहिल्यानंतर खंडोबांना आपण एक नारळ जे असतं ते वाहायचं आहे. तर नारळाचा शेंडा जो असतो तो खंडोबांकडे ठेवावा, इथे ठेवायचा आहे प्रसाद म्हणून. आणि हळदी कुंकू आपल्याला नारळासाठी व्हायचं आहे. नंतर एक पळी पाणी जे आहे ते सुद्धा आपल्याला फिरवायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला खंडोबांना बघा धूप दीप ओवाळायचा आहे. आधी आपण हळदी कुंकू फुलं वाहिलेली आहेत, आता खंडोबांची आरती आपल्याला करायची आहे. धूप दीप वाहून पूजा करायची आहे. या पद्धतीने पूजा करा. तर बघा आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे खंडोबांची पूजा केलेली आहे. इथे आपण बघा संपूर्ण कुटुंब जर तुमचं सेवा करत असतील तर त्यांच्या सकट तुम्ही 14 पारायण किंवा 5 पारायण, 22, 25 अशा संख्येत सुद्धा पारायण इथे करू शकतात. जो घटाची माती असते या घटाच्या मातीला कमी पाणी टाका, फुलाने अगदी टाकू शकतात. जास्त पाणी टाकल्यामुळे आपला जो घट असतो किंवा जे धान्य असतं त्याला बुरशी लागत असते, म्हणून कमी पाणी टाका म्हणजे बुरशी येणार नाही. अशा पद्धतीने आपण लांबूनच पूजा करायची. खंडेरायांची पूजा दररोज आपण सकाळ संध्याकाळ करायची, हात लावायचा नाही. लांबून आपण हरिद्रारंभ म्हणजे बघा हळद आपल्याला टाकायची आहे, हळद आणि वाहायची आहे. निर्माल्य आपण काढून घ्यायचं आहे, नवीन आपण फुल रोज ठेवू शकतो. आता आपल्याला बघा ज्या पद्धतीने देवीला आपण माळ वाहत असतो त्याच पद्धतीने खंडोबांना देखील आपण नागवेलीच्या पानांचा जी माळ असते ती वाहायची आहे. तर इथे स्पर्श होईल टाकाला अशा पद्धतीने आणि वरती मी आता लावते ही माळ. अशा पद्धतीने माळ आपल्याला वाहायची असते. पहिल्या दिवशी नागवेलीची माळ येईल, दुसऱ्या दिवसापासून तुम्ही पिवळे फुलं चाफ्याचे असू द्या, कुठलेही पिवळे, झेंडूचे असू द्या, अशा पद्धतीने वेगवेगळ्या कलरचे पिवळे फुलं तुम्ही वाहू शकता खंडोबांना. माळ चढवताना आपल्याला मंत्र जो आहे तो आपण म्हणायचा आहे, ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यस्ते तन्माने सिद्धिदा भव. या पद्धतीने आपण म्हणायचं आहे. नाही तुम्हाला जमला तर बघा ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. या पद्धतीने आपण यथाशक्ती भैरवांची पूजा करायची आहे, खंडोबांची पूजा करायची आहे आपल्याला. ठीक आहे. आता पद्धतीने आपल्या घरामध्ये चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे 6 दिवसांमध्ये अशा पद्धतीने आपण खंडोबांची पूजा आराधना करायची. ज्या घरांमध्ये घटी बसवत नाहीत खंडोबांची पूजा आराधना काहीच होत नाही, किंवा ज्यांचे कुलदैवत खंडोबा नाहीत अशांनी काय करावं, तर बघा तुमचे कुलदेव जे कोणतेही असतील तरी सुद्धा तुम्ही malharisaptashati या ग्रंथाचं पारायण करू शकता. किंवा बघा तुम्हाला सांगे ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप तरी तुम्ही एक दिवसाला एक माळ तरी जप करा असं मी तुम्हाला सांगेन. अखंड दीप जो आपण प्रज्वलित करत असतो हा प्रत्येक घरामध्ये केला तरी सुद्धा चालेल. नाहीच काही तर आपल्या कुलदैवतांची जी सेवा असते अखंड दीप प्रज्वलित करणे हा नक्कीच आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता. ही पूजा नाही मांडली तरी सुद्धा चालेल, पण छोटीशी का असेना आपल्या घरात जर खंडोबांचा टाक असेल तर नक्कीच आपल्या कुलदैवतांचा जे कोणते कुलदैवत असतील तुमचे त्यांचा टाक असेल तर अशा पद्धतीने तुम्ही घटी बसवू शकता. ज्या पद्धतीने कुलदेवी बसवतो आपण त्या पद्धतीने कुलदैवतांची सेवा, उपासना, आराधना आपल्या घरामध्ये करायची आहे. नक्कीच या पद्धतीने सेवा करा. आपल्या घरामध्ये शक्य झालं तर तेवढे श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे सुद्धा आपल्याला पारायण करायचे आहेत. 5 पारायण, 14 पारायण शक्य झाले तेवढे जास्तीत जास्त प्रमाणात करायचं करा. नाही जमलं तर एक पारायण केलं तरी सुद्धा चालेल. फक्त जप जो असतो ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप मात्र दररोज एक माळ तरी करा असं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.